Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. राज्यातील पन्नास हजार शिक्षकांसाठी हा महत्त्वाचा निर्णय, नऊशे सत्तर कोटी मिळाले.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
बऱ्याच वर्षांपासून खाजगी तुटपुंजा वेतनावर तसंच टप्पा वेतनावर काम करणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी राज्यातील खाजगी, विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळा तुकड्या आणि त्यामध्ये कार्यरत असलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतन अनुदानासाठी शासनानं पुढील टप्पा म्हणून नऊशे सत्तर कोटी रुपयांचं अनुदान मंजूर केलं. शालेय शिक्षण मंत्री dadabhuse यांनी विधानसभेत माहिती दिली.
राज्यातील सहा हजार पंच्याहत्तर शाळा व नऊ हजार सहाशे एकतीस तुकड्यांवरील एकूण एकोणपन्नास हजार पाचशे बासष्ट शिक्षकांना वेतन अनुदानाचा पुढील टप्पा अनुज्ञेय करण्यात आलेला आहे.
बघू, मी चेंबरला चाललो तेव्हा.
याचा एकोणपन्नास हजार पाचशे बासष्ट शिक्षकांना लाभ होणार आहे. शिवाय दोन हजार सातशे चौदा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नव्यानं वीस टक्के अनुदान देण्याचा निर्णय देखील यात घेण्यात आलाय. या निर्णयामुळे हजारो शिक्षकांना तसंच संस्था चालकांना दिलासा मिळाला आहे.
दोन हजार सातशे चौदा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नव्याने वीस टक्के अनुदान अदा करण्यात येणार आहे.
उपाध्यक्ष आहेत का? उपाध्यक्ष आहेत?
या वेतन अनुदानाकरिता व त्याकरिता येणारा अतिरिक्त खर्च रुपये नऊशे सत्तर पॉईंट बेचाळीस कोटी खर्चास देखील माननीय मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे.
पंढरपुरातील चंद्रभागा नदीत स्नानासाठी गेलेल्या तीन महिला भाविक पाण्यात बुडाल्या. यातील दोन महिलांचे मृतदेह मिळाले असून तिसऱ्या महिलेच्या मृतदेहाचा शोध सुरू. Solapur च्या शासकीय रुग्णालयात एका वर्षात तीन हजार चारशे नॉर्मल तर चार हजार चारशे त्रेपन्न सीझर प्रसूती. Solapur जिल्ह्यातील माढ्याच्या अरणगावातून अपहरण झालेल्या दहा वर्षांच्या शाळकरी मुलाची दगडानं ठेचून हत्या. कार्तिक बळीराम खंडागळे असं हत्या झालेल्या मुलाचं नाव. धाराशिव जिल्हा दौऱ्यादरम्यान हरित धाराशिव अभियानासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासोबत आलेले अभिनेते स्वप्नील जोशी यांचं Solapur विमानतळावर आगमन झाल्यावर हॉटेल सूर्याचे राजू सुरवसे यांनी पुष्पगुच्छ देऊन केलं स्वागत. मुंबई Solapur धावणारी वंदे भारत अठ्ठावीस ऑगस्टपासून सोळा ऐवजी आता वीस डब्यांची होणार.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic C D A S C O holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
Solapur आतील प्राणी संग्रहालय आणि एस टी बी प्लांट, शहरातील उड्डाणपूल प्रकल्पांसंदर्भात मुख्यमंत्री सचिवालयातील मुख्य आर्थिक सल्लागार प्रवीणसिंग परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण आढावा बैठक संपन्न. पुण्यात तसंच भीमा खोऱ्यात पाऊस थांबल्यानं उजनी धरणातून भीमा नदीत पाणी सोडणं केलं बंद. मुख्यमंत्र्यांच्या विधानसभेतील उत्तरावर आम्ही समाधानी, पण ज्ञानेश्वरी मुंडे म्हणाल्या, आता या प्रकरणातील आरोपींना एसपींनी तात्काळ अटक करावी. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी प्रहारचे नेते बच्चू कडू यांनी येत्या चोपन्न तारखेला चक्काजामचा सरकारला दिला इशारा. बच्चू कडू ठामपणे म्हणाले, कर्जमाफी संदर्भात सरकार जोपर्यंत ठोस भूमिका घेत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे सुरूच राहणार. भाजपात ये नाहीतर टाडा, मकोका नाहीतर पीएमएलए लावतो ही अघोषित आणीबाणीच, उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
ऑनलाईन बेटिंग ॲपशी संबंधाप्रकरणी ईडीनं गुगल आणि मेटाला बजावली नोटीस, एकवीस जुलै रोजी चौकशीसाठी बोलवलं. संपूर्ण Maharashtra ला हादरवणाऱ्या वैष्णवी हगवणे प्रकरणात महिला आयोगानं आपला अहवाल सादर केला. यामध्ये पुण्यातील तत्कालीन पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांच्यावर देखील कारवाईची मागणी.
कुणबी पुरावे असतानाही जात वैधता प्रमाणपत्र समितीकडून जाणीवपूर्वक अडवणूक केली जात असल्याचा आरोप करत धाराशिवमध्ये मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री प्रताप सरनाईक यांना घातला घेराव. त्यावेळी प्रताप सरनाईक यांनी संबंधित अधिकाऱ्याला फोन करून चांगलंच झापलं आणि पुरावे असणाऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचे दिले आदेश. जुनी म्हण आहे, मुंबईत पाहिजे तर ठाकरे पाहिजे. दोन ठाकरे एकत्र आले तर आमचं पोट दुखायचं कारण नाही. मनोज जरांगे पाटलांकडून स्वागत. सायबर चोरट्यांनी वेगवेगळ्या घटनेत आमिष दाखवून पुण्यातील कात्रज येथील चौघांची ब्याऐंशी लाख पस्तीस हजारांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस. सायबर चोरट्यांविरुद्ध पोलिसांकडून गुन्हा दाखल.
V R Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to fifty to seventy percent off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
राज्यात चोवीस ते एकतीस जुलै दरम्यान सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज. मध्य Maharashtra आणि मराठवाड्यातील काही भागात पडणार सर्वाधिक पाऊस. राज्य सरकार आता गैरवर्तन करणाऱ्या आमदारांवर कारवाई करण्यासाठी नीतिमूल्य समिती स्थापन करणार, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची घोषणा. तेलुगू चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध विनोदी अभिनेते फिश व्यंकट यांचं शुक्रवारी निधन. व्यंकट हे त्रेपन्न वर्षांचे होते. मध्य प्रदेशमध्ये सततच्या मुसळधार पावसामुळे अनेक भागात पूरस्थिती वाढली.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.